कॉम्रेड गोविंदराव पानसरे स्मृतिदिनानिमित्त नगरमध्ये पुरोगामी चळवळीतील कार्यकर्त्यांनी पाईपलाईन रोड येथे अभिवादन सभा घेतली. यावेळी पानसरे यांचा पुरोगामी विचारांचा वारसा पुढे नेण्याचा निर्धार करण्यात आला. कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त नगरमधील पुरोगामी चळवळीतील कार्यकर्त्यांनी अभिवादन सभा घेऊन पानसरे यांचा वैचारिक वारसा पुढे चालवण्याचा निर्धार केला. पाईपलाईन रोडवरील गोविंद पानसरे चौकात झालेल्या अभिवादन कार्यक्रमास बहिरीनाथ वाकळे, ॲडव्होकेट सुभाष लांडे, अर्शद शेख, अशोक सप्पन, Nanasaheb Kadam, रामदास वागसकर, बन्सी सातपुते, संजय खामकर, भगवान गायकवाड, सागर शिंदे आदी उपस्थित होते. पानसरे यांचे पुरोगामी विचार समाजात रुजवण्यासाठी प्रत्येकानं योगदान देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
गुन्हेगार सापडायला पाहिजे होते ना, सापडले का नाही सापडलेले आहे? मित्रांनो, कॉम्रेड गोविंद पानसरेंनी आयुष्यभर शेतकरी आणि कामगारांसाठी काम केलेलं आहे. म्हणजे शेतकरी आणि कामगारांच्या प्रश्नांसाठी आपला जीव दिलेला आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी दिलेला आहे. आपली जबाबदारी आहे सर्व कामगार आणि शेतकऱ्यांची की ज्या व्यक्ती आपल्यासाठी आयुष्य वाहत आहे त्यांची आपण कृतज्ञ असावं. मित्रांनो, त्यासाठी कामगार संघटना महासंघाने या ठिकाणी स्मृती दिनाचं आयोजन केलं आहे. इथं एव्हरग्रीन, इंडोस्कल, क्रॉम्प्टन, दुसरे आपले क्लासिक व्हीलचे बांधव आलेले आहेत.
पानसरे यांच्या हत्येप्रकरणी तपास यंत्रणेला आलेल्या अपयशाचाही यावेळी निषेध करण्यात आला. प्रतिनिधी सचिन कलमदानेसह cameraman Yatin Kamble, Mahanagar news bureau, Ahmednagar.